क्वालिटी दिली ना कस्टमर 10 किलोमीटर.
हे बघा ना आता क्वालिटी किती छान आहे चहा इथं. चहाची टेस्ट ना एवढी सुंदर आहे ना. मी एक कप चहा पिले बघा आणि परत चहा प्यायला लागले. हे बघा, चहा बनतोय असा.
चहा मला यार नको होता, नको होता मला.
खूप छान. तर यांना मी म्हणलं चहाची टेस्ट चांगली, तर ते म्हणतात दत्तगुरूची कृपा आहे. हा बघा, पिंपळाचं झाड आहे. उंबराचं आहे काय? उंबराचं एक पण उंबर नाही याला. उंबर एक पण नाही. हा हा, दिसले दिसले दिसले. हे बघा, उंबराचं झाड आहे तिथं. तर यांचा खूप छान चहा असतो बरं का. कुठला एरिया हा?
चॉकलेट घेतो ना.
तर ह्या गावामध्ये बघा किती गर्दी पडली चहा प्यायला. काय?